मंडळी, वैदिक पंचांगानुसार गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथी दहा जुलै रोजी पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांनी प्रारंभ होणार असून अकरा जुलै रोजी पहाटे दोन वाजून सहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी साजरी केली जाईल. यंदा योगायोगाने ही गुरुपौर्णिमा गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. गुरुपौर्णिमेला लोकांचा असा विश्वास आहे की पौर्णिमेच्या प्रकाशात गुरूंचे आशीर्वाद आणि शिकवण ही वाढते आणि म्हणूनच वीस जून ते दहा जुलै दरम्यान म्हणजेच एकवीस दिवसांची आपल्याला स्वामींची उच्च कोटीची सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त करायची आहे. स्वामी भक्तांनी स्वामींची सेवा करण्याची परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे, ज्यामध्ये स्वामींची पूजा करणं, जप करणं, स्वामी भक्तांचे विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश असतो. आणि म्हणूनच वीस दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला स्वामींच्या पूजेसोबतच महाराजांना प्रिय असलेल्या सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी ग्रंथसारामृताचे पारायण तुम्हाला एकवीस दिवस करायचे आहे किंवा अकरा माळी जप तुम्ही करू शकता किंवा मग अकरा वेळा तारक मंत्राचे पठणही तुम्ही करू शकता. आणि जर संकल्पयुक्त सेवा असतील तर त्याचे नियमही पाळणं तेवढंच महत्त्वाचं असतं. श्री स्वामी समर्थ.